आज करूया मऊ लुसलुशीत मस्त चिकन खिचडी. करायला सोपी आहे आणि चवीला मात्र मस्त आहे. झटपट होते, फारसा वेळ लागत नाही. अगदी 10 ते 12 मिनिटात ती तयार होते. हॅलो फ्रेंड्स, मी किरण, किरण रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्याकरता मी घेतलं आहे कुकर, मोठं कुकर घेतलं आहे. 5 ते 6 लोकांकरता करायचं आहे. त्याकरता मोठं कुकर घेतलं आहे. गॅसवर ठेवलं आहे कुकर, त्यात घातलं आहे तेल. नंतर घ्यायचे काही खडे मसाले, जे घरात असतील खडे मसाले ते घ्यायचे. सोबतीलाच 1 चमचा जिरं घ्यायचं. तेल मस्त गरम झालं की त्यात घालायचे खडे मसाले. काही सेकंद खडे मसाले परतून घ्यायचे. नंतर त्यात घालायचा एक मोठा कांदा बारीक कापलेला. आता हा कांदा छान डार्क रंग येतपर्यंत परतून घ्यायचा. नंतर त्यात घालायचं आलं लसूण. तर आलं लसूण मी कुटून घेतलेलं आहे, पेस्ट वापरली नाही आहे. तुमच्याकडे पेस्ट असेल तर तुम्ही तेही वापरू शकता. तर आलं लसूण घालायचं, थोडा कढीपत्ता घालायचा, 2 हिरव्या मिरच्या घालायच्या, मिक्स करून घ्यायचं. लगेच थोडीशी कोथिंबीर घालायची आणि 1 ते 1.5 मिनिट आलं लसूण परतून घेऊया, त्याचा कच्चेपणा जातपर्यंत. नंतर त्यात काही पावडर मसाले घालायचे. तर मी घेतले इथे लाल तिखट आणि हळद. तर तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार घाला, तुम्हाला किती हवी आहे. थोडीशी हळद घालायची. परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं आणि लगेच त्यात आपण घालायचा टमाटर. तर टमाटर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल नाही वापरला तरीही चालेल. टमाटर मिक्स करून घ्यायचं. टमाटर अगदी खूप शिजवायचं नाही, आपल्याला थोडासा शिजवायचं आहे. 1 चमचा धणे पावडर घातली आहे. जिरं पावडर मी घेतलं नाही आहे, कारण सुरुवातीला आपण जिरे घातले त्यामुळे मी जिरं पावडर घातलेलं नाही आहे. थोडंसं पाणी घालायचं. टमाटर आपल्याला हलकासा नरम करून घ्यायचं आहे, खूप त्याला शिजवायचं नाही आहे. तर इथे टमाटर बऱ्यापैकी नरम झालेला आहे. त्यानंतर त्यात घालायचं चिकन. तर अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं सुरुवातीला. आणि आता हे चिकन मसाल्यामध्ये व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यात थोडं मीठ घालायचं, परत एकदा मिक्स करून घ्यायचं. नंतर मी त्यात घातलं आहे बिर्याणी मसाला. तर 2 चमचे बिर्याणी मसाला घ्यायचा आहे. तर खिचडी करतो तर थोडे मसाले आपल्याला लागतीलच. डाळ आणि तांदळाची खिचडी केली तर ते अगदी बिना मसाल्याची असते, पण चिकन खिचडी म्हटलं की थोडे मसाले यात जाणारच. तर 2 चमचे बिर्याणी मसाला घालायचा, मिक्स करायचं आणि हे चिकन एक 2 ते 3 मिनिट आपण मसाल्यात परतून घेऊया.
2 ते 3 मिनिट परतायचं, त्यापेक्षा जास्त नाही. नंतर त्यात घालायचं पाणी. तर पाणी गरम घालायचं, थंड पाणी त्यात घालायचं नाही. पाणी थोडं जास्त घालायचं कारण चिकन खिचडी करतो आणि खिचडी म्हटलं की ते थोडी मऊ लुसलुशीतच असायला हवी. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. नंतर त्यात घालायचे तांदूळ. तर अर्धा किलो तांदूळ घेतले. अर्धा किलो चिकनला मी अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. तांदूळ घातल्यानंतर परत एकदा मिक्स करून घ्यायचं. मीठ घालायचं. सुरुवातीला पण आपण मीठ घातलं हे लक्षात ठेवायचं. मीठ घालायचं आणि मिक्स करायचं. कुकरचं झाकण बंद करायचं आणि फक्त 2 शिट्ट्या आपल्याला करायच्या, त्यापेक्षा जास्त नाही. तर इथे कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर पूर्ण थंड करून घेतलं आहे. कुकरचं झाकण काढून घेऊया आणि तुम्ही बघू शकता मस्त आपली चिकन खिचडी तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मस्त अशी मऊ लुसलुशीत आपली चिकन खिचडी तयार आहे. संडे म्हटलं की काहीतरी नॉनव्हेज हवं असतं, तर अशा प्रकारे ही चिकन खिचडी बनवा. मी पहिल्यांदाच बनवली पण खूप मस्त झाली चवीला. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि आवडलीच तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बघत रहा Kiran Recipe. धन्यवाद.